हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे एकदम सोपी रेसिपी आपण. याला phodnicha bhat पण म्हणतात, व्हेज बिर्याणी पण म्हणतात. तुम्ही काय म्हणता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथं मी शेंगदाणे घेतलेली, छानपैकी मूग डाळ घेतली सिलट्याची, थोडेसे तांदूळ मस्त मिक्स करून घेतलेले, कोथिंबीर, कांदा, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो, बटाटा, ठेचलेला लसूण घेतलेला आहे, सर्व साहित्य, वाटाणे घेतले, सर्व साहित्य इथे दिलेले आहे मी. नक्की तुम्ही बघा, माझ्याच्याने काही चुकलं तर नक्की तुम्ही बघा. कुकरमध्ये बनवणार आहे, तीन शिट्ट्यामध्ये एकदम अप्रतिम मोकळी मोकळी आपली इथं phodnicha bhat होणार आहे, व्हेज बिर्याणी. बघू शकता मी दोन चम्मच थोडंसं जास्तच तेल टाकलेलं आहे, काही खडा मसाले टाकलेले, मोठी इलायची, छोटी इलायची, लवंग, काळी मिरी, शहा जिरं आणि छानपैकी मस्त याला परतून घेणार आहे. ठेचलेला लसूण घालणार आहे मी याच्यामध्ये. छानपैकी मस्त गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. रेसिपी तुम्हाला थोडी बी आवडली ना, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा, छान छान खात जा, तब्येतीसाठी छान असतं. कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची टाकली मी याच्यामध्ये, बघू शकता मस्त परतून घेतलेला आहे. आणि तेवढं प्लीज प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करून जात जाव की काय होते तेवढं केल्याने, सबस्क्राईब केल्यानं काहीच होत नाही. प्लीज करून जात जा तेवढं की आमच्या पण मनाला बरं वाटेल ना तेवढं थोडंसं. मस्त शेंगदाणे टाकले, मस्त गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहेत, बघू शकता. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकणार आहे. तुम्ही ही रेसिपी बनवली का कधी, नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे गोड ताईंनो, मैत्रिणींनो, भावांनो, इथं मी कांदा टाकून मस्त गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. इथं आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याच्यामध्ये ॲड करणार आहे आपण टोमॅटो. टोमॅटो छानपैकी मस्त परतून घेऊ गर होईपर्यंत त्याचा. त्याच्यानंतर मी टाकणार आहे याच्यात वाटाणे. तुम्ही जेवढ्या भाज्या तुमच्याकडे असतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे वाटाणे होते, बटाटा होता, बघू शकता तुम्ही.
आणि छानपैकी मस्त परतून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर टाकलं ना तो अप्रतिम लागते. गाजर उभं चिरून लय भारी लागते. झाकण ठेवून मस्त दोन मिनटं शिजून घेतलं सर्व भाज्याला. बघू शकता तुम्ही, पाणी न टाकता शिजून घेतलं फक्त वाफेवरच. आणि छानपैकी मस्त फिरून घेणार आहे, एक जीव करून घेणार आहे. काही आपले सुके मसाले ॲड करणार आहे. मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, व्हेज बिर्याणी मसाला, धनेपूड, मीठ, हळद टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून मस्त शिजून घेणार आहे. वरून छानपैकी मस्त अशी कोथिंबीर घालणार आहे. खूप सारी माझी आवडती म्हणजे ते कोथिंबीर आहे. मला खूप कोथिंबीर आवडते. मी भरपूर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून छानपैकी मस्त फि फिरवून घेतलेला आहे. झाकण ठेवून मस्त दोन मिनटं मी याला शिजून घेणार आहे. इथं बघू शकता छानपैकी आपलं शिजलेलं आहे. परत याला मी छानपैकी फिरवून घेणार आहे. तांदूळ छानपैकी दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये मी ॲड करून छानपैकी मस्त एकजीव करून घेणार आहे सर्व मसाल्यामध्ये. आणि झाकण ठेवून दोन मिनटं शिजून घेणार आहे. जे आपले सुके मसाले आहेत ते शिजले पाहिजे म्हणून मस्त शिजून घेणार आहे आणि मस्त मिक्स करून घेणार आहे. बघू शकता इथं आपले मसाले छानपैकी शिजलेले आहेत. याच्यामध्ये मी ॲड करणार आहे पाणी. बघू शकता पूर्ण भरून एक डब्बा टाकलेला आहे. परत थोडंसं पाणी घालणार आहे मी आणि छानपैकी मिक्स करून एक कांड येईपर्यंत असं मी पाणी याला ठेवणार आहे. एकदम खिली खिली होणार आहे, मोकळा एकदम. रेडीमेड बिर्याणी आणतो ना तसंच. चवीनुसार मीठ टाका तुम्ही याच्यामध्ये. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण न लावता थोडा वेळ मी पाच मिनटं शिजून घेणार आहे असंच. मस्त एक उकळी काढली बघू शकता. आता मस्त मी याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. फास्ट गॅस करून बघू शकता इथे तीन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहे. मी तुम्हाला एकच शिट्टी दाखवली. बघू शकता आपला भात कितना किती छान झालेला आहे, खिल्ला खिल्ला किती मोकळा झालेला आहे बघू शकता.
लहान मुलं सहज खातील. जे मुलं भाज्या खात नाही त्याच्यासाठी. बघू शकता किती छान झालेला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान खा, मस्त राहा.